नमस्कार, कसे आहात सगळे? छानच असाल. विचार करताय ना की मी सगळ्यांशी इतकं चांगलं वागूनही माझ्याशी असं का वागतात किंवा लोकं माझ्याबद्दल असा विचार का करताय? तुमची चूक नाही आहे त्यात. समाजात अनेक प्रकारची लोकं असतात. काहींचा स्वभाव असा असतो ना की खरं बोलायचं आणि चुका असतील तर चुका दाखवायच्या समोरच्याच्या किंवा आपल्या माणसांच्या, उगाचच खोट्याची साथ नाही द्यायची. आणि काही लोकं अशी असतात ना की समोरच्याची कितीही चूक असली, काहीही असलं तरी त्याला चांगलंच म्हणायचं आणि खूप गोड बोलायचं सगळ्यांशी. त्यामुळे ती त्यामुळे त्यांच्याकडे जास्त माणसं खेचली जातात. पण जी खरी माणसं असतात ना, त्यामुळे त्यांच्या सहवासात जास्त माणसं नसतात, कारण त्यांचा सगळ्यांना राग येतो. अरे हा नेहमीच माझे मला पॉईंट आऊट करतो किंवा माझ्या चुका दाखवतो, तो भल्यासाठी सगळं करत असतो. पण आजकाल लोकांना फक्त खोटा दिखावा करणारी लोकं आवडतात. तुमचं खोटं खोटं कौतुक केलं, तुमच्याशी खूप गोड बोललं की ते लोकं सगळ्यांना चांगले वाटतात. कसं ना, एक उदाहरण देऊन सांगते. सोनं असतं ना, खरं सोनं, हे खरं सोनं सगळे अफोर्ड करू नाही शकत. काही स्पेसिफिक लोकच त्यांना सोनं विकत घेऊ शकतात, कारण सोनं हे खूप कॉस्टली असतं आणि ते खरं असतं, शुद्ध असतं. आणि त्याच्या अपोजिट जे आर्टिफिशियल ज्वेलरी असते, सोन्यासारखी दिसणारी पण खोटी ज्वेलरी, तीच ती प्रत्येकजण घेऊ शकतं, ती प्रत्येकजण खरेदी करू शकतं, ती प्रत्येकाकडे असते. पण सोनं हे स्पेसिफिक लोकांकडेच असतं. कसं आहे, सोनं हे कितीही जुनं झालं तरी त्याची किंमत तेवढीच राहते, ती किंमत कधीच कमी होत नाही. ते शुद्ध असतं, ते शुद्धच राहतं. पण जी खोटी ज्वेलरी असते ना, कालांतराने तिची चमक निघून जाते, तिची किंमत शून्य होते. पण ती प्रत्येकजण घेऊ शकतं, ती प्रत्येकाकडे असते. तसंच जी खरी माणसं असतात ना, जी चांगली माणसं असतात, ती सोन्यासारखी आहेत. त्यामुळे ना अशा सोन्यासारख्या माणसांच्या, खऱ्या माणसांच्या संपर्कात राहा आणि अशीच खरी माणसं ओळखायला शिका. आयुष्यात हजार फ्रेंड्स, हजार मित्रमैत्रिणी करण्यापेक्षा हाताच्या बोटावर मोजण्याइतकेच फ्रेंड्स ठेवा, पण ते चांगले ठेवा. मीन्स जे आपला खरंच चांगला विचार करतायत, आपल्याबद्दल भल्याचा विचार करतायत, भले आपल्याला कधीतरी ओरडतायत पण आपल्या भल्यासाठीच ओरडतायत, अशा माणसांना ओळखा आणि त्यांना आपल्या आयुष्यातनं कधीच बाजूला होऊन देऊ नका. त्यामुळे तुम्हीही सोन्यासारखे राहा आणि सोन्यासारख्या माणसांच्या संपर्कात राहा. त्यामुळे जी खोटी माणसं असतील, जी गोड बोलून माणसांना आपलेसं करतात, त्या माणसाचं केव्हा ना केव्हा तरी खोटेपणा हा समोर येतोच माणसांच्या. त्यामुळे त्यांचा विचार करू नका. आणि अशी माणसं आयुष्यात जरी आली तरी टेन्शन घेऊ नका, विचार करू नका. आपल्या आयुष्यात अशी माणसं, मित्रां मित्र मैत्रिणी किंवा नातेवाईक अशी आपल्या आयुष्यात अशी अशी माणसं येणारच आहेत. तर त्या त्यावरून तुम्ही उगाच दुःखी होऊ नका, नाराज होऊ नका. स्वतःचं आयुष्य स्वतः जगायला शिका आणि आनंदी राहा.